पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षण विभागाचे कामकाज होणार ऑनलाईन. सहाव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते या दिवशी खात्यात जमा होणार. दादा भुसे, शालेय शिक्षण मंत्री. तसेच दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तसेच पगाराबाबत निधी वितरण. दुसरी अपडेट पाहूया, तेरा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगाचे हप्ते प्रलंबित असल्याने विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण खुलासा केला आहे. सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देण्याची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण विभागाचे कामकाज ऑनलाईन होणार. शाळांची सुस्थिती रोडमॅप तयार करणार. सारांश सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते देण्याची प्रक्रिया सुरू. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते लवकरच अदा होणार आहेत. शासनाने बारा जून दोन हजार नऊ आणि सतरा फे फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या निर्णयानुसार आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील खाजगी अनुदानित शाळेतील भविष्य निर्वाह निधी N P S, D C P S खाते असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते अदा करण्यात आलेले आहेत. अमरावती विभागातील उशिरा N P S National Pension System क्रमांक घेतलेल्या एकशे आठ कर्मचाऱ्यांचे प्रलंबित हप्ते देण्याची प्रक्रिया सुरू असून ती एकतीस मार्चपर्यंत पूर्ण होईल. विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. चर्चेत जयंत आसगावकर, ज्ञानेश्वर म्हात्रे आणि सुधाकर आडबले यांनी सहभाग घेतला. उत्तर देताना मंत्री भुसे म्हणाले की एन पी एस किंवा डी सी पी एस खाते निवडणे आणि त्यांचा क क्रमांक प्राप्त करणे आवश्यक आहे. शालेय शिक्षण विभागाशी संबंधित कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच विभागाच्या कामकाजात सकारात्मक बदल दिसून येतील. विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी हा मुद्दा उपस्थित केला होता. चर्चेत जयंत आसगावकर, ज्ञानेश्वर म्हात्रे आणि सुधाकर आडबाळे यांनी सहभाग घेतला. उत्तर देताना मंत्री भुसे भुसे म्हणाले की एन पी एस किंवा डी सी पी एस खाते निवडणे आणि त्यांचा क्रमांक प्राप्त करणे आवश्यक आहे. शालेय शिक्षण विभागाशी संबंधित कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे आणि लवकरच विभागाच्या कामकाजात सकारात्मक बदल दिसून येतील. राज्यातील शाळांची स्थिती. विक्रम काळे यांनी राज्यातील शाळांच्या स्थितीबाबत प्रश्न उपस्थित केला होता. यावर बोलताना भुसे म्हणाले की राज्यातील चोवीस हजार एकशे बावन्न अनुदानित खाजगी शाळांपैकी अनेक शाळा सुस्थितीत आहेत. खाजगी शाळांनी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि सुविधा पुरवणे गरजेचे आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू ठेवण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करत आहे.
सारांश शालेय शिक्षण विभाग शिक्षण हक्क आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहाव्या वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्याबाबत गंभीर आहे. अमरावती विभागातील प्रलंबित हप्ते एकतीस मार्चपर्यंत दिले जातील. तसेच विभागाचे कामकाज सुलभ अधिक सुलभ करण्यासाठी ऑनलाईन प्रणालीचा वापर वाढवला जाईल. राज्यातील शाळा सुस्थितीत राहाव्यात यासाठी सरकार कटिबद्ध आहे. शाळा सुधारण्यासाठी विविध मार्गांनी निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच आर टी एचा निधी लवकरच दिला जाणार आहे. अर्थसंकल्पामध्ये आयुषी कृषी करता नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयाची तरतूद दिनांक तीन ऑक्टोबर. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता निधीचे वितरण. पाहूया सविस्तर. शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता निधीचे वितरण करण्याबाबत राज्य शासनाचे शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या वित्त विभागमार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधीचे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षक, प्राथमिक शिक्षण शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान तसेच प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्यक, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्याकरिता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे अशा लेखाच्या निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदरचा निधी वितरित करीत असताना वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधी अनुदानबाबत अटी शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. तसेच वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्याबाबत वेळोवेळी निर्गमित के केलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रके यामधील विविध सूचना आणि अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील विशेष परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदान असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास नियम एक एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांना मान्यता घेऊन अनुदान अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.